भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जळगाव जिल्हा सरचिटणीस माननीय परीक्षित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
Bhusawal नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री ॲडव्होकेट बोधराज चौधरी व समस्त चौधरी परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री बंडूभाऊ चौधरी व समस्त चौधरी परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शहर अध्यक्ष, भाजपा उद्योग आघाडी भुसावळ, माननीय श्री आशिष पटेल व समस्त पटेल परिवार, भुसावळ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रमेश मकासरे, RPI Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष, माननीय सौ लक्ष्मी मकासरे, माजी उपनगराध्यक्षा, नगरपालिका भुसावळ व समस्त मकासरे परिवार, भुसावळ.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा व्यापारी आघाडी जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री अजय नागराणी व समस्त नागराणी परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.